अरे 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 अरे. महाराज, सगळ्याच्या अंगावर नेहरू होते, सगळे पळाले, पण मला धोतर होत. आणि माझा अनुभव सांगतोय महाराज, शपथ खोटं नाही बरं का, खरं बोलतो मी. मी कीर्तनाला येत असताना मी एकदा तरी कीर्तनाच्या जागेवर व्यवस्थित पडतो. विठ्ठल विठ्ठल. काय झालं? माणसाचं बोलणं बंद झालं, माणसाची चर्चा बंद झाली. आज आपल्या गावामध्ये दुपारच्या पारी लोक यायचे, फक्त आता ते सुया घे, पोत घे, ती बाई येते ना तुमच्या गावात, फक्त तिच्याकडे फक्त ते भोंगा नाही. नाही तर आमच्या इकडे लसणावाल्याकडे भोंगा आहे शंभर रुपये किलो, कांद्यावाल्या कांद्यावाल्याकडे ते कपडे घेऊन येतो त्याच्याकडे भोंगा आहे, है की नाही? म्हणजे माणसाचं बोलणं बंद झालं महाराज. मला सांगायचं काय, <laughs> विठ्ठल विठ्ठल.
मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली. होतो पंडित मा.